वालशिंद गावचे सुपुत्र बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत असणाऱ्या किशोर काळुराम भंडारी यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. गेली पस्तीस वर्षापासून बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ते कार्य करत होते आणि त्या अनुषंगाने त्यांचा हा सेवानिवृत्तीचा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पाडण्यात आला. किशोरदादा भंडारी हे नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असून त्यांनी गेली पस्तीस वर्षे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सेवा दिली. तदनंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेत हा सेवानिवृत्तीचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पाडण्यात आला. गेली अनेक वर्षामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवा करत त्यांनी सामाजिक बांधिलकी बांधिलकी जपत अनेक समाजकार्य देखील राबवले. मात्र समाजकार्य करण्यासाठी त्यांना वेळ पुरेसा मिळत नव्हता. त्या त्यासाठी त्यांनी हा सेवा स्वेच्छानिवृत्ती चार वर्षा अगोदरच घेतली आहे. त्यांच्या या कार्य त्यांच्या या निर्णयाचे सर्व मान्यवरांकडून अभिनंदन देखील होत आहे. सर्व मान्यवरांनी त्यांच्या या पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. अत्यंत उत्कृष्ट असा निर्णय किशोर भंडारी यांनी घेऊन समाजाची सेवा करण्याचा मानस त्यांनी यावेळी केला आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण भिवंडी तालुका परिसरातून अनेक मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना या स्वच्छ सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
तसेच आज मी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेतून स्वेच्छा पस्तीस वर्ष सेवा करून आणि स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. आणि याच्यापुढे मी मला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे सामाजिक कार्य आणि माझ्या परिवारासाठी वेळ वेळ देईन आणि जे माझे सर्व सर्व्हिसला असताना जे मला करता आलं नाही ते काम मला करण्याची आता वेळ मिळेल. वर्षे सेवा केली आणि पस्तीस वर्षे सेवा करून आज स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. तर माझे अजून साडेचार वर्ष सर्व्हिस बाकी आहे आणि मला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मी मला सर्व्हिसला असल्यामुळे पाहिजे तेवढा वेळ देता येत नव्हता. तर आता मला समाजासाठी जे माझ्या मनात काम आहे, कार्य करायचं आहे, ते करण्यासाठी मला वेळ देता येईल.
सर्वांचे आभार माना.
आभार कशा प्रकारे मानणार?
तसेच आज माझ्या ह्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त इथं उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, पाहुणे, माझे नातेवाईक सर्वांचं मी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी जी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय विजयजी पाटील, विष्णूजी म्हात्रे, उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, एक अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व ज्यांनी गेल्या पस्तीस वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या कामाच्या रूपाने चांगली सेवा दिलेली आहे. निश्चितच नोकरी म्हटली की एक प्रकारे दुसरी अर्धांगिनीच, कारण इतकी वर्ष एका ठिकाणी आणि अतिशय अडीअडचणींना सामोर जाऊन त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावणे हे की सोपी गोष्ट नाही आणि ही अतिशय कठीण गोष्ट देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने आतापर्यंत केलेली आहे. खरं तर मला काल ते ज्यावेळी भेटले तेव्हा मी त्यांना सांगितलं की संपूर्ण जी सेवा आहे, खरं तर कोणाला छत्तीस वर्ष मिळते, कोणाला सदोतीस वर्ष मिळते, फार फार तर अडतीस वर्ष मिळते आणि तुम्हाला जे एकोणचाळीस वर्ष मिळण्याची संधी होती, खरं तर ती पूर्ण केली असती तर अजून चांगलं झालं असतं. पण तरी देखील तुम्ही जी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे, पस्तीस वर्ष आयुष्याची एका ठिकाणी आपण कामाच्या रूपाने त्या ठिकाणी लोकांची सेवा केलेली आहे. खरंच किशोर भंडारी यांचा स्वभाव जो आहे, गेल्या अनेक वर्षांपासून माझे त्यांचे संबंध आलेले आहेत. खरं तर.
किशोर काळुराम भंडारी यांची आज रिटायरमेंट आहे. त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ब्रह्म बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवेत राहून एक कर्तव्यदक्ष कामगार कसा असावा याचं एक उत्तर असायचं आहे, मी ड्युटीवर आहे, म्हणजे ड्युटी कशी करायची, आपलं कर्तव्य कसं निभवायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आपण कुठल्याही कामात असता जे काम आपल्या हातात असेल ते काम करताना आपण ते इमानदारीने केलं पाहिजे. ही गोष्ट फार महत्वाची असते. मग तो छोटा काम असो किंवा मोठा काम असो, परंतु ते आपण इमानदारीने काम केलं तर त्याचं फल नक्कीच आपल्याला चांगलं मिळेल अशी मला खात्री आहे. आज मी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, सर्वांना चांगलं आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काळात बघितलेलं आहे, आपल्या जवळची माणसं आपल्यातून निघून गेलेली आहे. तर माणसाचं जे जीवन आहे त्याच्यात आपण समाजसेवा म्हणजे समाजसेवा म्हणजेच ईश्वर सेवा हे मानून सतत आपण समाजाच्या उपयोगी कसं पडू आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून प्रत्येक काम करावं. त्यांना पुढील वाटचा वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वालशिंद गावचे एक ज्येष्ठ नागरिक किशोरजी भंडारी यांनी अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेत वायू विभागामध्ये कार्यरत असताना आज त्यांच्या निवृत्ती झालेली आहे आणि या निवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त मी, माझा परिवार, आमच्या काका सीताराम गुळवी यांच्या वतीने त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांचे पुढील आयुष्य निरोगी चांगले जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.